महादेवी हत्तीण परतीसाठी दोन लाख चार हजार चारशे एकवीस जनतेच्या स्वाक्षरीचे फॉर्म राष्ट्रपतींना पाठवले जाणार. नांदणी मठात पूजन सोहळा संपन्न. महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि जिव्हाळ्याचे नाते असणारी महादेवी हत्तीण नांदणी मठाकडे परत यावी अशी कळकळीचे जनभावना व्यक्त करणाऱ्या दोन लाख चार हजार चारशे एकवीस लोकांच्या स्वाक्षरी असलेल्या फॉर्मचे पूजन स्वस्ती श्री जिनसेन भट्टाचार्य महास्वामीजींच्या हस्ते नांदणी येथे करण्यात आले. यावेळी ऋतुराज पाटील, दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, संचालक शेखर पाटील, नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लठ्ठे, राहुल खंजिरे, शशिकांत खोत, विजय पाटील, विजय चौगुले, सुदर्शन खोत, नितीन बागे आदींसह शेकडो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही जनभावना भारताच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी दुपारी एक वाजता रमणमळा पोस्ट ऑफिस, कोल्हापूर येथून हे सर्व फॉर्म राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली येथे पाठवण्यात आले. महादेवी हत्तीण केवळ एक प्राणी नसून नांदणी गावाच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि भावनिक अस्मितेचे प्रतीक आहे. त्यामुळेच तिच्या परतीसाठी व्यापक जनआंदोलन उभे राहत असून ग्रामस्थांसह भाविकांनी एकजुटीने हा लढा उभारला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.